या Honey trap प्रकरणावरून रोहिणी खडसे सत्ताधाऱ्यांना सुनावत नाहीत, तोच त्यांचा नवरा रेव पार्टीमध्ये सापडल्यानं खळबळ उडाली आणि त्यामुळे Eknath Khadse आणि रोहिणी खडसे दोघेही अडचणीत सापडलेत. रोहिणी खडसेंनी जरी या प्रकरणावरती बोलणं टाळलं असलं तरी खडसेंना मात्र या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना शंका उपस्थित केली. ते काय म्हणाले पाहुयात व्हिडिओच्या माध्यमातून.
ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण त्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात, ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे, ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल.
दरम्यान या रेव पार्टीमध्ये सहभागी असलेल्या सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले, त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालाय. माहितीनुसार प्रांजल खेवलकर यांच्याच नावाने हाऊस पार्टीसाठी हा फ्लॅट बुक करण्यात आला होता असा दावा देखील मंत्री Girish Mahajan यांनी केलाय. एवढंच नाही, पुण्यातील खराडी भागामध्ये रेव पार्टी करण्याच्या आधी दोन ठिकाणी या आरोपींनी जी आहे ती पार्टी केली होती. पहिल्यांदा कल्याणनगर भागामध्ये एका पबमध्ये त्यांनी पार्टी केली होती आणि त्यानंतर एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रात्री तीन वाजेपर्यंत पार्टी चालली होती. परंतु तीन वाजेनंतर नंतर सुद्धा त्यांनी आफ्टर पार्टी करायचं ठरवलं आणि खराडेमधील एक उच्चभ्रू फ्लॅट जो आहे तो बुक केलेला होता आणि तो फ्लॅट जो आहे तो प्रांजल खेवलकर यांच्याच नावाने बुक केला होता. एवढंच नाही, प्रांजल खेवलकर यांना अटक केल्यानंतर त्यांच्या हडपसरमधील घरावरही छापा टाकण्यात आला. यात काही वस्तू ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर येते. आता या प्रकरणात सगळ्या आरोपींची जी आहे ती वैद्यकीय तपासणी केली जाते. त्यांच्या वैद्यकीय तपासणीमध्ये काही अंमली पदार्थांचं सेवन केल्याचं आढळलंय का याचा देखील चौकशी सुरू आहे. आता या प्रकरणामध्ये कोणते अपडेट्स येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरतंय. परंतु प्रांजल खेवलकर यांच्या या रेव पार्टीमुळे Eknath Khadse आणि रोहिणी खडसे चांगलेच अडचणीत सापडलेत एवढं मात्र नक्की.